गुरु रविदासजी महाराज यांची जयंती व पौर्णिमानिमित्त संकल्प ग्रुप शहादातर्फी शहादा शहरात ठिकठिकाणी गोमातेसाठी चारा वाटप करण्यात आला सदर उपक्रम शनी मंदिर विजयनगर परिसरात राबवण्यात आला यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार संघटनांचे प्रतिनिधी श्री राजेंद्रजी गुप्ता नेत्रदीपजी कुअरसर रुपेशजी जाधव यांच्या हस्ते कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली यावेळी ग्रुपचे अध्यक्ष सुरेश चव्हाण यांनी सांगितले की वर्षभर प्रत्येक पौर्णिमेला हा उपक्रम सुरळीत सुरू राहील आणि शहरातील जे गोसेवक सेवा देण्यास इच्छुक असतील त्यांनी पुढच्या पौर्णिमेस उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले सदर उपक्रमासाठी पिनाकिन पटेल राकेश कोचर संदीप बोरसे पंकज चोरडिया प्रशांत कदम संदीप चोरडिया महेंद्र चित्रकथी रुपेश अग्रवाल अमर छाबडिया कल्पेश खाबिया महावीर चोरडिया गुलाब सुताळ छोटू अहिरे आदींनी मेहनत घेतली सूत्रसंचलन डॉ लक्ष्मण सोनार यांनी केले प्रश्नचिन्ह न्यूज नेटवर्क नमस्कार संकल्पग्रुप तर्फे यावर्षी आम्ही असा संकल्प केला आहे की न दर महिन्याच्या पौर्णिमेला गाईंना चारा वाटप करायचा आणि त्याच सोबत आजच्या दिवशी संत रविदास महाराजांची पण जयंती आहे अशा दिवशी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला असून या कार्यक्रमाचा आमचे प्रमुख पाहुणे म्हणून शाहातील पत्रकार संघाचे अध्यक्ष जसे की राजू काका अग्रवाल कुवर सर रुपेजी जाधव आणि नरेंद्रजी बागले यांना आम्ही आमंत्रित केले होते आणि त्यांच्या समक्ष आम्ही आज गाईंना चारा वाटप करण्याचा कार्यक्रम संपन्न केलेला आहे धन्यवाद <स्थाथ>